कोल्हापूर जिल्ह्यात प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वातंत्र्य दिनी एक आगळावेगळा मार्ग अवलंबला. तिरंगा झळकवू शेतात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात या टॅगलाईन खाली आंदोलनकर्त्यांनी शेतातच राष्ट्रध्वज फडकवत आपला निषेध व्यक्त केला. 15 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता गारगोटी तालुक्यातील आकुर्डे येथे दौलत शिंदे यांच्या शेतातून या अभिनव आंदोलनाची सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी 10 वाजता कागल तालुक्यातील एकोंडी लोंढे वसाहत येथे शिवाजी मगदूम यांच्या शेतात आणि 11 वाजता करवीर तालुक्यातील कोगिल बुद्रुक येथे सुशीला गोपाळ पाटील यांच्या शेतात आंदोलन पार पडले. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, सम्राट मोरे, शिवाजी मगदूम, जीवन पाटील तसेच स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. शेतात तिरंगा फडकवत शेतकऱ्यांनी प्रस्तावित महामार्गामुळे शेती उद्ध्वस्त होणार असल्याचा इशारा देत प्रकल्प रद्द करण्याची मागणी पुन्हा एकदा स्पष्टपणे मांडली.
साठी स्वातंत्र्य दिना दिवशी किमान सरकारला जाग यावी, किमान सुदबुद्धी सुचावी आणि आम्हाला या शक्तिपीठातून स्वातंत्र्य मिळावं, हे शेतकऱ्यांनी आंदोलन आम्ही केलेलं आहे. आज आपण बघितलं असेल, पिकाऊ जमीन शेतकऱ्याची जाते. आता आम्ही ज्या रानात गेलो होतो भाताच्या 2 एकर मला वाटते त्यांचं संपूर्णपणे रान जाते, म्हणजे भूमिहीन ते होणार आहेत, आयुष्यातनं उठणार आहेत. मग हे पाप सरकार का घ्यायला लागले? काय गरज आहे या रस्त्याची? गरज नसल्याला रस्ता करू नये म्हणून आम्ही रानात जाऊन ह्या देशाचा ध्वज लावून किमान सरकारनं बघावं की कुठल्या रानातनं हा रस्ता जाणार आहे. कदाचित मंत्रालयात बसलेल्यांना गुगलवर हा रस्ता काय आहे माहीत नसणार आहे, पण किमान आता हे बघून तरी सरकारनं जागं व्हावं अशी आमची अपेक्षा.
ज्या ठिकाणी.